तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर प्रेक्षकांनो, आज आपण या इथे Gharoghari Matichya Chulhi या मालिकेचे थोडेसे अपडेट्स जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की इथे आता कशा पद्धतीने सर्व छान छान एपिसोड होत आहेत. जसं की आता इथे जी काही स्पर्धा रंगलेली आहे स्त्री आणि सौची, त्या स्पर्धेमध्ये इथे ऋषिकेश आणि जो काही सारंग आणि ऐश्वर्या आहे त्यांनी इथे खूप काही इन्व्हेस्टमेंट केलेली असते, खूप काही पैसा खर्च केलेला असतो आणि त्या स्पर्धेचं जे काही बक्षीस आहे ते तब्बल 25 लाख रुपये ठेवलेलं असतं. आणि ते 25 लाख रुपये बक्षीस ठेवल्याच्यानंतर आणि हा सर्व काही मीडियाला वगैरे खर्च होत असल्या कारणाने इथे जो काही सारंग आहे तो मात्र खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याला असं वाटत असतं की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर इथे तो ऐश्वर्याला ही स्पर्धा करायची नाही असं सुद्धा बोलत असतो. आणि ही स्पर्धा का आणि कशासाठी करायची, कारण ऑलरेडीच आपण लोकांकडून इथे कर्ज घेतलेलं आहे आणि आपण लोकांकडून कर्ज घेतलेलं असल्या कारणाने ही स्पर्धा आपल्याला करायला नको आहे असं सुद्धा इथे जो काही आपला इथे सारंग आहे तो इथे बोलत असतो. आता सारंगने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झालेल्या असतात. आणि त्याचबरोबर इथे जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या इथे बोलत असते की हे बघ सारंग, तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, मी आहे, डॅडा आहे आणि आम्ही आपण सर्वजण मिळून इथे ह्या सर्व काही गोष्टी करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला इथे काळजी करण्याची अजिबातच गरज नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. तिने आता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही आपला सारंग आहे तो विचार करत असतो की ठीक आहे, असू देत. आणि तेव्हा आता इथे फॉर्म भरण्याची वेळ असते. फॉर्म भरायला आता इथे सर्वजण आलेले असतात. फॉर्म भरायला सर्वजण आल्याच्या नंतर आता इथे प्रेक्षकांनो जो काही आपला आता इथे सारंग आणि ऐश्वर्याने सुद्धा इथे फॉर्म भरलेला असतो. त्याचबरोबर अवंतिका आणि सौमित्रसुद्धा इथे फॉर्म भरायला आलेले असतात. आता ते दोघंसुद्धा फॉर्म भरायला आल्याच्यानंतर तिथे त्यांच्या ओळखीचे बरेच असे मोठे मोठे साहेब लोक असतात आणि ते त्यांना ओळखत असतात, हे मोठे लॉयर वगैरे आहेत असं म्हणूनच इथे ऐश्वर्याला आणि जो काही सारंग आहे त्यांना ती ओळख करून देत असतात. आणि तेव्हा इथे कळतं की ऐश्वर्या आणि हे सारंग आणि जो काही सौमित्र आहे ते भाऊ भाऊ आहेत म्हणून. आणि त्याचबरोबर आता इकडे जेव्हा इथे जी काही जानकी आणि त्याचबरोबर इथे ऋषिकेशसुद्धा फॉर्म भरायला निघालेले असतात. आता इथे फॉर्म भरायला आल्याच्यानंतर खरं तर जी काही अवंतिका आहे ती बोलत असते, सौमित्र मला एक गोष्ट सांग, आपण हा फॉर्म भरणार आहेत, हे सर्व काही जरी खरं असलं तरीसुद्धा ह्या फॉर्म भरण्यामागचं कारण काय आहे आणि त्याचसोबत आपण हा फॉर्म कशासाठी भरत आहोत, कारण जर उद्योग करायचा असेल तरच आपल्याला हे पैसे मिळणार आहेत असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे खरं तर ह्या फॉर्मचं किंवा ह्या स्पर्धेचं कारणच एक असतं, जर तुमचा उद्योग असेल किंवा लघु उद्योग, कुटीर उद्योग, कुठलाही उद्योग असेल आणि तो तुम्हाला आणखी मोठा वाढवायचा आहे तर मग तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करून 25 लाख रुपये जिंकू शकता आणि तुमच्या उद्योगामध्ये इथे तुम्ही त्याचा प्रवेश करून घेऊ शकता किंवा आणखी तुमचा उद्योग जो आहे तो इथे ग्रो करू शकता, असं इथे ह्याचं कारण असतं. आणि तेव्हा आता इथे जो काही सौमित्र आहे तो म्हणत असतो की आपण पण घेऊ शकतो, कारण आपल्याला इथे जी काही लॉची फर्म आहे ती इथे स्टार्ट करायची आहे आणि त्याकरिता आपण इथे ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट नक्कीच करू शकतो असं इथे तो तिला सांगण्याचं काम करत असतो. आणि तेव्हा <clears throat> इथे त्यांनी फॉर्म भरलेला असतो. आता जानकी आणि ऋषिकेशचं सुद्धा इथे फॉर्म भरण्याचं अगदीच तसंच कारण असतं, कारण त्यांनासुद्धा आता इथे कशामुळे फॉर्म भरायचा असतो तर जे काही शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गांना जर आपण 25 लाख रुपये जिंकलो तर शेतकरी वर्गांना खूप मोठं इथे मानधन मिळू शकतं, त्यांना हातभार लागू शकतो. म्हणून आपल्याला ह्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे आणि ही स्पर्धा काही करून आपल्याला इथे जिंकायची आहे असं इथे जे काही जानकी आहे ती इथे बोलत असते. आणि त्यामुळे आपल्याला ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करणं आणि त्याचबरोबर ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करून ही स्पर्धा जिंकणं खूप जास्त गरजेचं आहे असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांना इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही <clears throat> आपली सुमित्रा आहे, सुमित्रा मात्र इथे जे काही नाना आहेत नानापाशी जाऊन बसलेली असते आणि नानांपाशी सुमित्रा इथे जाऊन बसल्याच्यानंतर इथे ती नानांना बऱ्याच गोष्टी इथे सांगण्याचं काम करत असते. ती बोलत असते की तुम्हाला माहिती आहे का इथे आता खूप मोठी स्पर्धा होणार आहे आणि त्याचबरोबर त्या स्पर्धेमध्ये खूप जण सामील होणार आहेत, खूप जण पार्टिसिपेट पण करणार आहेत वगैरे वगैरे या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता सर्वांना खूप मोठा इथे धक्का बसलेला असतो नानांना. कारण आता इथे प्रेक्षकांनो जे काही आपली आता इथे आजी आहे, आजी मात्र एका गोष्टीचा इथे विचार न करताच बोलत असते. ती बोलत असते की तुला काय वाटतं गं सुमित्रे, इथे तुझी मुलगी कोण आहे काय आहे ह्या गोष्टीशी तुला इथे काहीच घेणं देणं नाही आहे आणि त्याचबरोबर तू फक्त आणि फक्त इथे एकाच गोष्टीचा विचार करत असतेस आणि तो म्हणजेच की इथे तुझ्यासाठी बाकी गोष्टी काहीच महत्त्वाच्या नाही आहेत किंवा तुझ्यासाठी इथे फक्त आणि फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजेच की तुला आता इथे बाकी काही गोष्टीशी कुठलाच संबंध नाही आहे, कारण ते इथे तुझे सावत्र मुलगा आणि सून आहेत आणि तरीसुद्धा तू त्यांचा एवढा विचार करत आहेस असं इथे ती बोलत असते. आता तिने इथे ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांना खूप मोठा गोंधळ इथे सुद्धा झालेला असतो, <coughs> कारण इथे या पद्धतीने हे सर्व काही झाल्याच्यानंतर मात्र जो काही आपला इथे जी काही सुमित्रा आहे तिला मात्र इथे टेन्शन आलेलं असतं की हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आता इकडे दुसऱ्या बाजूला फॉर्म भरून हे सर्वजण घरी जातात. घरी गेल्याच्यानंतर जी ऐश्वर्या आहे, जानकी आहे, जानकी मात्र इथे आता जो ऋषिकेश आहे ऋषिकेशला धन्यवाद बोलत असते, खरंच तुमच्यामुळे हे सर्व काही शक्य झालेलं आहे, तुमच्यामुळे हा मी फॉर्म भरू शकलेला आहे आणि तुमच्या साथीने तुमच्या जोडीनेच हे सर्व काही इथे मी करू शकते असं इथे ती तिला ऋषिकेशला बोलत असते. तेव्हा ऋषिकेश बोलत असतो, पण ही स्पर्धा त्याचबरोबर ह्यामध्ये काय क्वेश्चन आन्सर्स असणार आहेत हे मला काहीच माहीत नाही, कारण आता जेव्हा कुस्तीच्या वेळेस आपण बरीच प्रॅक्टिस करून घेतली होती, पण आता ह्या वेळेस काय प्रॅक्टिस करून घ्यावी, कशा पद्धतीने काय करावं हे तर मला काहीच कळत नाही, मग कसं करायचं असं इथे तो बोलत असतो. त्याने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जानकी बोलत असते की मी इंटरनेटवरून बऱ्याच काही गोष्टी इथे बऱ्याच गोष्टींची माहितीसुद्धा काढलेली आहे आणि बऱ्याच गोष्टींची माहिती काढल्याच्या नंतर असं समोर आलेलं आहे की इथे स्त्री आणि सौ यामध्ये सर्व काही आहे आणि दोघं नवरा बायको इथे एकमेकांना किती ओळखतात, बायकोच्या आवडीचा रंग, खाणं पिणं, नवऱ्याच्या आवडीचा रंग, खाणं पिणं, त्याचबरोबर फिरणं असो, त्यांच्या सिक्रेट गोष्टी असो, ह्या सर्व काही ह्या स्पर्धेमध्ये विचारण्यात येणार आहेत आणि कोण किती बरोबर उत्तरं देणार आहे हे सुद्धा इथे चालणार आहे. तेव्हा आता इथे जो काही ऋषिकेश आहे तो बोलत असतो, मग तर शक्यच नाही, आपणच ही स्पर्धा जिंकू शकतो, कारण आपल्याला दोघं आपण एकमेकांना किती ओळखतो हे किती महत्त्वाचं आहे असं इथे तो बोलत असतो. तेवढ्यात छोटी ओवी तिथे येते आणि ओवी बोलत असते की आता मी तुमची प्रिन्सिपल बनणार आहे आणि तुमची एक्झाम आणि तुमची <coughs> प्रॅक्टिस करून इथे मी घेणार आहे असं इथे ती बोलत असते. आता तिनं इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र ऋषिकेश आणि जानकी जे आहे ते हसायला सुरुवात करत असतात. तर आता दुसऱ्या बाजूला जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्यासुद्धा घरी यायला निघालेली असते. ऐश्वर्या घरी यायला निघाल्याच्या नंतर मात्र वाटेतच तिला जो काही पत्रकार आहे तो भेटलेला असतो. पत्रकार आता ह्याचा काय संबंध किंवा काय, आता ही ऑलरेडी स्पर्धाची सुमित्रा एंटरप्राइजेसची असते आणि त्यामुळे हे सर्व काही ऋषिकेश जानकी आणि सॉरी ऐश्वर्या आणि सारंग हँडल करत असतात आणि त्यामुळे आता ह्या दोघांनी ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलेलं असतं आणि त्यांचं एक म्हणणं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आपणच ही स्पर्धा जिंकायला पाहिजे. मग आता आपण आपली स्पर्धा आहे, आपणच पार्टिसिपेट केले, 25 लाख दुसऱ्याला कशाला जाऊन द्यायचे असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि त्यामुळे इथे तो पत्रकार त्या गाठत असतात, जो की इथे खूप मेन पॉईंट ह्या स्पर्धेचा असतो. आणि तिनं त्याला गाठल्याच्या नंतर मुद्दामूनच तिनं जेव्हा ते स्पर्धेचं ठिकाण होतं तेव्हा हातातले पैसे तिनं खाली पाडलेले होते आणि त्या पत्रकाराने ते उचलून खिशामध्ये ठेवलेले होते. आता ऐश्वर्या मुद्दामूनच त्याला ते पैसे मागत असते आणि तो म्हणत असतो की सॉरी मॅडम, पण ते पैसे माझ्याकडून खर्च झाले. तेव्हा आता ऐश्वर्या बोलत असते की हो मला माहिती आहे ते पैसे खर्च झालेले असते, पण मी तुला आणखी 2 लाख रुपये देणार आहे, त्या 2 लाख रुपयाचं तू काय करायचं आहे हे तू ठरव. तेव्हा तो माणूस बोलत असतो, 2 लाख रुपये तुम्ही आणि मला कशासाठी आणि का, असं विचारल्याच्यानंतर आता इथे जी काही ऐश्वर्या आहे ती बोलत असते, हो 2 लाख रुपये देणार आहे, पण एक महत्त्वाचं कामसुद्धा तुला तसंच करायचं आहे आणि <clears throat> ते महत्त्वाचं काम म्हणजे की पुढे होणाऱ्या स्पर्धेमध्ये जे काही इथे गोष्टी होणार आहेत त्या मला तू अगोदरच सांगणार आहेस आणि त्याचे तुला हे पैसे मिळणार आहेत वगैरे वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे ऐश्वर्या जी आहे ती इथे बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण आता बऱ्याच लोकांचे फॉर्म आलेले असतात आणि बऱ्याच लोकांचे फॉर्म आल्याच्यानंतर त्यातून काही सिलेक्टेड असे 5-6 नावं काढणार असतात किंवा 5-6 जोड्या काढणार असतात आणि तेव्हा इथे ह्या तिघांच्या सुद्धा नावाच्या जोड्या निघलेल्या असतात, सारंग, ऐश्वर्या, सौमित्र, अवंतिका आणि त्याचबरोबर आपली जानकी आणि ऋषिकेश. आता ऋषिकेशला ही गोष्ट समजल्याच्या नंतर ऋषिकेश धावतच घरी येतो आणि जानकीला ही गोष्ट सांगत असतो की जानकी, आपण ह्या स्पर्धेमध्ये फायनल राऊंडमध्ये गेलेलो आहोत, 6 जोड्यामध्ये आपलं एक जोडीचं नाव आलेलं आहे असं इथे बोलल्याच्यानंतर ऐश्वर्या जानकीसुद्धा खूप जास्त खुश झालेली असते. खुशीचं कारण म्हणजे अगदीच तसं असतं, कारण आता आपण जर ही स्पर्धा जिंकलो तर बऱ्याच काही गोष्टी इथे सॉल्व्ह होऊ शकतात असं तिचं म्हणणं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा Gharoghari Matichya Chuli या मालिकेचे असेच छान छान अपडेट्स आणि एपिसोड्स. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजकदार अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.